अनेकजण आपापल्या परीने वाढदिवस साजरा करत असतात तर काही जण सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस साजरा करतात. त्यातलेच एक समाजसेवक शिवसेना व्यापारी संघटन बेलापूर विधानसभा क्षेत्र नवी मुंबई जिल्हाप्रमुख करण जैन यांनी 22 फेब्रुवारी 2024 आपल्या वाढदिवशी सामाजिक कार्य करून आपला वाढदिवस साजरा केला. त्यांनी वाढदिवसानिमित्त आजवर अनेक समाज उपयोगी उपक्रम केले. ह्याचाच एक भाग म्हणून पशु प्राण्यांवर प्रेम असल्यामुळे गोशाळामध्ये गूळ आणि खळीचे वाटप केले.
नमस्कार. आज आपण आमचे मित्र, ज्येष्ठ प्राणी मित्र, प्राण्यांसाठी सेवा करणारे, पशूंची सेवा करणारे, प्राणी म्हणजे निव्वळ कुत्रा मांजर नाही, सगळ्याच पशूंची सेवा करणारे आमचे मित्र करण जैन, व्यापारी सेना शिवसेना याचे अध्यक्ष, यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण छोटेखानी कार्यक्रम ठेवला होता. आज आमचे सागर यादव यांच्या तबेल्यावर आपण त्यांच्या सगळ्या गायी ज्या आहेत, ज्या देशी गायी काही आहेत, काही क्रॉसब्रीड आहेत, त्या सगळ्यांना आपण गूळ आणि खली वाटप ठेवलं होतं. तर त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो छोटेखानी कार्यक्रम केला, त्याच्या सागर डेअरीतर्फे मी त्यांचे शतशः आभार मानतो. तसेच त्यांच्या हातून अशीच भूतदया घडो, प्राणीमात्रांची अशीच सेवा घडो, जेणेकरून त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
करणभाई जैन आमचे व्यापारी संघटनेचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत नवी मुंबई आणि ते एक दानशूर व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी त्यांच्या मित्र डॉक्टर साहेबांनी एक गायींना चारा वाटण्याचा जो प्रोग्राम ठेवला होता, त्याच्यामध्ये गुड आणि खळी वाटप त्यांनी केलेलं आहे आणि नेहमी ते काय ना काय आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्राण्यांसाठी करत असतात आणि खूप चांगले व्यक्तिमत्व आहे आणि असंच त्यांच्या जीवनामध्ये त्यांना प्रसिद्धी भेटे आणि ते दीर्घायू हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
त्याचसोबत वाशी डिझायर सोसायटीमध्ये ओर्फन चिल्ड्रन होम या ठिकाणी अनाथ लहान मुलांना भेट देऊन त्यांच्यासोबत वेळ घालून केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. त्यांनी ह्या मुलांना काही भेटवस्तू देऊन त्यांचे मनोबलही वाढविले.
आज 22 फेब्रुवारी 2024 माननीय श्री शिवसेनाचे व्यापारी संघटना जिल्हा प्रमुख करण साहेब जैन यांच्या वाढदिवसानिमित्त वाशी येथील डिझाईन सोसायटीमध्ये एक लहान मुलांसोबत आम्ही छोटासा कार्यक्रम साजरी केला आणि काही मुलांना खेळायची वस्तू आणि काही खेळणी त्यांना सप्रेम भेट म्हणून, एक छोटीशी भेट म्हणून त्यांना दिलेली आहे. दादांना शुभेच्छा अशा असतील की दादाचा सपोर्ट मला खूप आहे. दादांनी चांगलं काम करावं आणि दादांचं आयुष्य खूप म्हणजे खूप आयुष्य लागावं त्यांना.
त्याचसोबत तुर्भे जनता मार्केटमधील शिवसेना शाखामध्ये व्यापारी संघाचे पदाधिकाऱ्यांसोबत मोठ्या उत्साहाने वाढदिवस साजरा केले आणि शालेय विद्यार्थ्यांनी त्यांना त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी खूप सारे शुभेच्छा दिले. तर तिथे काही लोकांचे समस्या जाणून त्यांचे निवारणही केले.
त्यासोबत व्यापारी संघटनेने त्यांना मार्केटमध्ये बोलवून शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कारही केला आणि केक कापून त्यांचा मोठ्या उत्साहाने वाढदिवस साजरा करून त्यांना त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी खूप सारे शुभेच्छा दिले. हे सगळे उपक्रम राबविताना शिवसेना व्यापारी संघाचे उपशहर प्रमुख अतिश घरत, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दीपक सिंग याही उपस्थित होते.
करण जैन हे व्यापारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांनी वारंवार जनता मार्केट व व्यापारी लोकांसाठी खूप पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांनी व्यापारी संघटनेने त्यांना मार्केटमध्ये बोलून त्यांचा सत्कार आणि सन्मान केलेला आहे. त्याबद्दल सर्व मार्केटकडून मी करण जैनला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
आमच्या व्यापारी संघटनेचे नवी मुंबई बेलापूर क्षेत्राचे जिल्हाप्रमुख श्री करण जैन यांना खूप खूप वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि यांच्या व्यापारी संघटनेने जनता मार्केटमध्ये एक केक कापण्याचा जो आयोजन केला होता त्याच्यामध्ये सगळे व्यापारी आणि आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा आले होते आणि आम्ही त्यांना एक त्यांचं अभिनंदन केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. करण जैन एक तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि आम्हाला आमच्या शिवसेनेच्या पक्षाला तो लाभलेला आहे, याच्यासाठी आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमचे पुढारी नेते जे विजयजी नाहटा साहेब आहेत, आमचे जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली करण जैन एक चांगला काम आणि व्यापाऱ्यांना एक चांगलं मार्गदर्शन करतील आणि त्यांच्या जे समस्या असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करतील. त्यांच्यासाठी आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
यस, बोलिए.
शिवसेना व्यापारी संघटना बेलापूर जिल्हा प्रमुख करण जैन हे व्यापारी मित्र आहेत आमचे. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त सर्व व्यापारी जण इथं जमलेले आहेत. आम्ही अशा प्रकारे जमून व्यापाऱ्यांचे हित बघण्याचा प्रयत्न करत आहे. याच संघटनेच्या माध्यमातून आम्ही काही दिवसापूर्वी मोर्चाही काढला होता. काही चुकीच्या गोष्टी मार्केटमध्ये होत आहेत, त्याच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढलेला. त्याकरता घरत साहेब आहेत, त्यांचाही आम्हाला पाठबळ भेटलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा काढला, तो यशस्वी झालेला आहे. आणि काही आणखी चांगल्या गोष्टी होतील मार्केटमध्ये, त्याकरता आमचं मार्केट व्यापारी मित्रमंडळ हे सदैव तत्पर राहील. त्याकरता करण जैन आमचे मित्र आहेत, ज्यांचा आज वाढदिवसाच्या औचित्याने आम्ही इथं जमलेलो आहोत, त्यांचाही सपोर्ट आम्हाला राहणार आहे.
हाँ दादा हमारे लिए अभी नया नया पद लिया है, शिवसेना व्यापारी एसोसिएशन क्षेत्र बेलापुर ये प्रमुख बने हैं और हमारे लिए अच्छे काम किए हैं। और यहाँ पे थोड़ा गंदगी भी हो रही थी, उनके लिए भी फुल सपोर्ट भी किया है, टीम बिगाड़ा है और अच्छे से कुछ गाइड किया है। और बहुत सारे पब्लिक भी आई है और थोड़ा सुविधा हुई है, लेकिन और भी है थोड़ा बहुत।
तो आगे और भी कार्यकर्ता करेंगे और फुल सपोर्ट दे रहे, इनको बुला रहे, उनको बुला रहे, शिवसेना की टीम बुला रहे, बड़े बड़े व्यापारी जुड़ रहे, तो हमारे लिए बहुत अच्छे काम कर रहे और आगे भी अच्छे काम करेंगे.
आज सकाळपासून तुम्ही बघताय, मी पहिला गौसेवा केली, त्यानंतर तसंच आम्ही अनाथ आश्रमला पण गेलो, तिथेही आम्ही सेवा केली. आणि व्यापारी बंधूचा मला खूप सपोर्ट आहे प्रत्येक गोष्टीला. तिथं चालणारे जे इलिगल कामं असतील तेही बंद करण्यासाठी आम्ही मोर्चा काढला, तिथेही मला या व्यापाऱ्यांचा खूप सपोर्ट भेटला. आज जे कमिटी आम्ही बांधली आहे या जनता मार्केट तुर्भेमधून मला फार सपोर्ट भेटला आहे. इथले व्यापारी फार ॲक्टिव्ह आहेत आणि पुढे हीच अपेक्षा आहे यांच्याशी, यात असंच मला साथ भेटावं, यांचा आशीर्वाद असंच असावं आणि असंच आम्ही पुढे काम करत राहू.
सनी मेहरोलसह माधुरी कांबळे, न्यूज 7 टुडे, नवी मुंबई.